नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत cough syrup. तुम्हालाही माहिती आहे व्हायरल इन्फेक्शन आहे, लहानांपासून मोठी लोकही आजारी आहेत, परंतु करायचं काय तर घरामध्ये खडे मसाले असतात परंतु त्याचा यूजच आपल्याला ठाऊक नाही. चला तर मग आज आपण अशी रेसिपी बनवू ज्यानं सगळ्यांना बरं वाटेल, रिलीफ भेटेल आणि ते मल्टीफंक्शन आहे. खरं म्हणजे हे प्रत्येकाच्या घरात खडे मसाले अवेलेबल असतात. चला तर मग आपण स्टार्ट करूया. आता करायचं काय, पहिल्यांदा घरात असलेले बघा तुम्ही लवंग, शहाजिरे, बडीशेप, जायफळ, इलायची, दालचिनी असे जे घरचे खडे मसाले आहेत ना ते पहिल्यांदा घ्यायचे आणि ते व्यवस्थित ग्राइंड करण्याच्या आधी आपण पहिल्यांदा त्यांना गरम करणार आहोत.
घरात अवेलेबल असलेले धने, ओवा.
थोडंसं लालसर असं झालं की लक्षात घ्यायचं की ह्याचं मॉइस्ट निघून गेलेलं आहे, जेणेकरून ग्राइंड करायला इझी जाईल आणि व्यवस्थित बारीक पण होतं. आता हे बघा मी व्यवस्थित हळूहळू हळू गॅसवर भाजती आहे, थोडेसे डाग पडत आहेत आणि त्यानंतर मी डायरेक्ट बघा हे ग्राइंडरमध्ये टाकलेलं आहे. ग्राइंडरमध्ये टाकल्यानंतर बारीक करायचं जर मिश्रण तरीही बारीक झालं नसेल, पिठासारखी पूड होत नसेल तर त्याच्यामध्ये साखर टाकायची, जेणेकरून हे मिश्रण एकदम पिठासारखं होईल. त्याची वाट बघायची. झाल्यानंतर तुम्हाला हे असं दिसेल बघा. ते झाल्यानंतर आपण फ्रेश तुळशीची पानं आणायची, त्याबरोबर आलंही फ्रेश घ्यायचं, ते साफ करायचं, त्याची माती हे सगळं काढायचं, त्याची साल काढायच्या आणि बारीक तुकडे करायचे. हे बघितलं आणि हे पण व्यवस्थित ग्राइंड करायचं. ग्राइंड क-, कर-, करण्याच्या आधी याचे तुकडे करून घ्यायचे. त्याबरोबर आपण तुळसही टाकणार आहोत. व्यवस्थित विदाऊट पाणी हे बारीक करून घ्यायचं, जेणेकरून याची पेस्ट तयार झाली पाहिजे, कारण आपल्याला ह्याचं सिरप बनवायचं आहे, त्याचे ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट यामध्ये उतरले पाहिजेत. आता एक पातेलं घ्या आणि त्याच्यामध्ये एक वाटीभर गूळ घ्या आणि दीडशे एम एल पाणी टाका आणि गॅस चालू करा. यामध्ये जो गूळ असतो तो व्यवस्थित विरघळला पाहिजे, कुठले लम्स राहिले नाही पाहिजे किंवा तुकडे राहिले नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण चांगलं पाणी गरम करणार आहोत. हे गरम झाल्यानंतर जे खडे मसाले आपण ग्राइंडरमध्ये ग्राइंड केले आहेत ते यामध्ये हळूहळू टाकणार आहोत आणि स्टर करणार आहोत. व्यवस्थित हलवल्यानंतर बघा कुठेही गुठळी राहणार नाही आणि व्यवस्थित बारीक होईल आणि एकसारखं एकसारखं ढवळत राहायचं, स्टर करत राहायचं. व्यवस्थित ढवळल्यानंतर हे मिश्रण ह्या गुळाच्या पाकामध्ये, पाकच म्हणता येईल, हे मिश्रण मिक्स होईल. आता आपण हे जे बारीक केलेलं आहे आलं आणि तुळस हे पण यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित स्टर करत राहायचं. गॅस मी थोडा वेळ बंद केला होता, पण आता मी परत चालू करते आणि परत मी हे सगळं व्यवस्थित स्टर करत राहणार आहे, जेणेकरून ह्याचं मिक्सअप होणार आहे, ह्याचे ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट यामध्ये मिक्सअप होणार आहेत आणि ह्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या आपल्याला मिळणार आहेत. बरोबर. आता हे याबरोबर आपण यामध्ये हळदही टाकणार आहोत. खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं तर श्वासासंदर्भात जे काही आजार असतात, विटॅमिन मिनरल मिळण्यासाठी अँटीऑक्सिडंट हे प्रॉपर्टी काम करतं, त्यामुळे हे शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. बरोबर पचनाचाही लाभ होतो, आपलं स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यासाठी याचा आपण यूज करू शकतो. कॅन्सरसारखे सुद्धा आजार यामध्ये बरे होऊ शकतात किंवा बोनचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी, लिव्हर फंक्शन चालण्यासाठी, कार्डिओवॅस्क्युलर कुठलेही डिसऑर्डर किंवा डिसीज असतील तर यासाठीही हे जे आपण बनवतो आहोत लिक्विड हे युजफुल आहे. पचन म्हणा किंवा लहान मुलांना कफचा त्रास असतो, छातीमध्ये घरघर असती, तीही या गोष्टीमुळे निघून जाते. आपल्या घरात एवढे ॲक्टिव्ह कॉन्स्टिट्युएंट आहेत, एवढे खडे मसाले आहेत, परंतु याचा यूज ठाऊक नसल्या कारणामुळे किंवा कसं घ्यायचं हे ठाऊक नसल्या कारणामुळे आपल्याला हे माहीत नाही आहे. परंतु आज माझी रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही निश्चित हे घरी बनवा. खरं तर गूळ टाकल्यामुळे याची बिटर टेस्ट किंवा कडवटपणा निघून जातो आणि लहान मुलांना अगदी आपण जे डाबर च्यवनप्राश देतो, च्यवनप्राश देतो त्याप्रमाणे हे जरी दिलं ना एक एक चमचा तरी चालू शकतो. कारण तुम्ही बाहेरून कफ सिरप आणणार आणि ते देणार, ते केमिकलही पोटात जाणार, त्यापेक्षा बेटर वे हे जर दिलं तर ह्याचा कुठलाही अपाय शरीराला होणार नाही, उलट तुमचं शरीर व्यवस्थित राहील, सुडौल राहील. वजन कमी करण्यासाठी आपण काळी मिरीचाही यूज करतो, तर त्याही प्रॉपर्टीज आपल्याला एकाच ठिकाणी भेटू शकतील. याबरोबर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीही यामध्ये भेटेल. त्यामुळे शरीराला शरीराला या सगळ्या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, युजफुल आहेत. आता बघा आपण जे पाणी टाकलं आहे ते निम्मं होण्यापर्यंत आपण हे असंच उकळून द्यायचं आणि जेणेकरून निम्मं झालं की आपला हा जो डाटा आहे तो रेडी होईल आणि जरी लहान मुलांना तुम्ही चमचा वाटीमध्ये दिलं तरी ते आवडीनं खातील. हे बघा फायनल प्रोडक्ट रेडी आहे, तुम्ही हे खाऊ शकता आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. ह्या ज्या व्हायरल फीवरपासून, आजारापासून वाचायचं असेल तर घरच्या घरी हे उपाय करा आणि तुमच्या कमेंटमध्ये मला सांगा की हे तुम्हाला कसं वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.